काय जेवण करायचं चालू केलं ह्यांनी बाबा. निघल्या का गाड्या? बापूला म्हणा जागर गाडी उभा करा.
वा गुंडाळा बरं गुंडाळा
हो ए पुरी उर का गाड्या निघल्या तर.
गुंडाळा, उशीर व्हायला गुंडाळा निघला बाहेर गाड्या.
आमच्या टुप्यातली एक गाडी झाली पंक्चर.
पाणी पी आणि हे कर.
या गाडी तो पंक्चर झाली आमच्या टुप्यातली. चला धावत्या आम्हाला
हवा हवा असेल ना त्याची.
हवा असं बघायला लागेल त्याला बरं.
बैलाकडे लक्ष द्या रे.
काकू किती झाली पंक्चर?
किती झाली पण
जाती का नाही जात? जात नसली तर साईडला उभा करा आणि हे करा.
नाही जात गाडी.
जात नाही बा बापूला म्हणावं कुगं बायलाची बेजारी कर नका म्हणावं, हाय का नाही?
नाही तर जातच नाही.
साईडला लावा.
साईडला लावाय पाहिजे. चार गाड्याचा टुपा आहे आमचा, आमचा चार गाड्याचा टुपा आहे. आमच्या दोन अन, दुसऱ्या गावच्या दोन होता.
हा पुढून सारखा बाजूला.
तेव्हा काही गाडी झाली पंक्चर, तेव्हा काही झाली पंक्चर. साईडला घेऊन उभा करून इथंच थांबा. काय नाही आता येते ते पळपुळ येते ते पंक्चर काढणारे.
हा, ऐक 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 लावा दांडकं दांडकं लावा, दांडकं लावा, दांडकं लावा.
दांडकाला आणून उभा करा इथंच.
ए फोन लावला का तुमच्यावर?
कोण थांबणार आहे इथं? एक जण थांबा. आणि पंक्चरवाले आहे पोरा वरी तारे हात करशील.
वरी तार आहे बरं, तार आहे. व- गडबडीनं बैल झोपतान
हो
चाबूक फिबूक हाणतान. तार आहे बघा, लक्ष ठेवा.
लक्ष देऊन कामं करीत जा.
पुढे घ्यायची तर पुढे घ्या.
काय नाही बापू आम्ही ह्या गाड्या घेऊन जातात मग पुढं तीन तीन.
होय सुनील,
तुम्ही येणार असाल ना? तू थांबणार असेल?
नाही, मी आणि साईनाथ थांबतोच नाही.
हो थांबा.
अय सुनील बापू, गाडी ताराच्या पुढे घ्यायची का?
गाडीचं काय ताण घेऊ नको, उतरायला पोराला सांगतो मी. हा
इथं बी तार काय नाही होत.
नाही, काय होतं काय?
चाबूक फिबूक हाणतान.
काय होत नाही, लय लांब आहे पण हुशारीने जरा वागा. हा
हुशारीनं रे बाबा.
नंबर घे पटकून त्याचा.
काय ना लवकर काढलं तर या, नाही तर आम्ही आहे येत ते दहा मिनिटात.
फोन लाव रे त्या एकदा त्या पंक्चरवाल्याला.
दहाच मिनिटात येतोय.
आव पंक्चरवाल्याला फोन लाव.
पिशवी घे म्हणे पिशवी.
ते उचला ना अडका तिला कुठेतरी वरी तिला तिकडं पुढं.
कुठं अडकू? बैलाचं दांडकं काढायचं.
हा हा तिकडं चाललात की.
काय रे बाबा,
बायकोची घाण म्हणा.
बायकोचं काम कोण पटकून ऐकतो माणूस.
हा बायकोचं काम करावं लागतं मालक.
हा
तुमच्या बायको.
बायको तुमची, तुम्ही मी तुमची.
ते आईला हा बघ, पडू दे पडलं तर मला काय काय.
नाही पडत, राहू द्या,
माझ्या मोबाईल माझ्यापाशी, मला काय करायचं?
नाही पडत. बाई खार खायलीस कसं खायलीस गदी दे तू.
आणि ते होतं ताटात माझ्या.
हा भाकरी पुरल्या का?
तो हाकून
भाकरी पुरल्या? खाल्ल्या ओली ओली भाकरी. लागलं तू वाटायला आता. लय भूक लागली होती.
बसली का मागं सरकून बस बाय.
मागे सरकून बसली.
थोडं बाय मागं सरकून बस.
ते दांडकं लावावं लागतं. हे जे पडलेलं लाकूड आहे का ते दांडकं लावावं लागतं त्याला. म्हणजे बैलाला उभं राहिलं तरी बी त्यांच्या खांद्यावर बोजा पडत नाही, काय नाही. भारी होतं या मग. म्हणजे त्यांना असं वाटत नाही की आमच्या खांद्यावर वज आहे म्हणून रिकामी उभा राहते. तर चला दे दादा, खाना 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 लयच पळत येत बैल हे.
त्याचं उरकलं का मागायला ते?
हो काकू जाऊ द्यायचं का?
जाऊ दे का मग?
झालं का? का दोन्ही बी गाड्या? दोन्ही गाड्या थांबा रे, एक गाडी घेऊ लागतात ना.
गाडी उचलाय माग कोण आहे?
तू ये ना माघारी, यायचं मोटरसायकल कशावर उचलीत असतं तर कोणी उचलू लागत असतं या. ते सोन्या गोन्याला घ्या की पुढं. येते तर नारळाचं कसे झाड भारी दिसायला लागलीत ना.
चल सोन्या, चल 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 सोन्या चल.
नारळ पण लय आले तर, पण दुसऱ्या मालकाचे तर ह्या फडावाल्या मालकाच्या नाहीतच, दुसऱ्याच मालकाचे आहेत त्या नारळ. बैलाला दीदी म्हणाली सोन्या गुन्या चल चल चल.
ये नाही सोन्या.
अय दापरे
त्याला दापायला हवा संगमला.
संगीत लाभ नसेल
काढलं की दांडक काढलेलं, येऊ द्या. चल चला चला येऊ द्या, बरोबर आहे गाडी, येऊ द्या. उलाळ आहे जरी गाडी. मुळी पुढे टाकलीस? मुळी पुढे टाकली तरी बी उलाळच आहे थोडीशी.
काय नाही होत आता. बरोबर इथे राहील.
हे काय बरोबर आहे, उलाळच आहे थोडीशी. ए संगम चल अलीकडे घे सोन्याला, अलीकडे ओढून घे. उलाळच आहे रे, उलाळच आहे हजारी गाडी. उलाळच तेव्हा किती वरी चालली या. संगम गाडी उलाळ आहे. माग पोरग थांबलं या, पोराने वरडावं लागतंय चल चल म्हणून. ते दोन गाड्यावाले म्हणले आम्ही नाही येणार, आम्ही इथं थांबणार आहे. काय करावं ती कळना आम्हाला बी, आम्ही जावा का थांबावा ती कळना गेलं या. उभा कर उभा कर.
तुळस मागून मुळे
मुळे उपसायची काय गरज नाही. ते शेंडे हाणायचे नुसते टकटका.
गाडीवर घेऊन
मालक शेंडे हाणायचे नुसते घ्यायचे.
शेंडे नका हाणू, ते जे शेंडे आहेत का त्याची मुळे उपसान इथे द्या ह्या गाडीवर.
हो जमतं का तेवढ्यामध्ये? हो
बरं तरी ते ते तरी मी थर सांगितलं थोडंफार.
माझ्यामुळे झाले हे धर संग पलीकडून दोन मुळा एक एक आळी बांधू का दोन मुळे?
जरा बांधा किती नाही तिकडे तोंड आहे, तिकडे तोंडच नाही.
तुला झालं का तरी?
धरा धरा इकडे धरा मला ये काय माणसा
होय हा हा चला म्हणा त्यांना, बापूला त्यांना चला म्हणायचं ना.
मग म्हणले होते नाही
का आता तुला मोठ्याला गाड्या भरल्या तुला तरी एका इथं थांबून किती जण सांग बरं मला.
मला नाही नाही मी म्हणत होतो उतार उतरून द्यायला असतं आणि काय नाही वापस आला असतं.
हा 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 मग म्हणायला लागली.
नाही नाही पाहिजे. हो.
मग गाडी उचलाय कोण आहे म्हणजे
गाडी उचलून देत असते ती इथं गाडीवाला हे चाललेले असतात का, ते उचलून देत असतात, थांबत असतात पण. हा हे टाका हे पुढे पुढे तिकडे टाका ते वरी तुमच्याकडे बसा येऊन करत मला आता.
वयाला पुढे बसावं लागतं. तू बी गप नाही तुम्ही कसं गप.
हम्म टाक तुम्ही तुम्ही टाक वरी टाक. अरे मी घेतलं ना तेवढं मोठं टिपरे तू घ्यायला लागला.
हे होतं
हा
कोणतं कोण
तुझा वर घ्या मी देतो.
जाऊ दे आता सोडते मी ते.
जा की वरी तू हुशार हाताने
आता बी छानच झालं आता कवर बार तिथं.
हम्म मी शान
जा बा जा जाऊ ग.
वरी
जात जा रे भया.
बघ ना मी येड्यावानीच करतोय.
अरे वाजार वरी लवकर आपले घाणे ना
जा जा.
कुणाचा घाणा तुझा का माझा?
कुणाचा तुमचा का आमचा?
अरे मोठा मोठ्या बहिणी महिनावरी जाय, मोठा आहेस ना, जाय मोठ्या बहिणीवरी पळ
नाही मी नाही बाबा,
जा ना एक वरी.
आपण नाही म्हणलो ना काय नाही धरू नको तू तू हो
मी धरते ना तेव्हा मुळीला. तू टायम टाइमच करत असतोस. किती वाजले ते?
हा कोणतं नाव नाही
हा
कशाची माणूस
होय भया, होय मागे येऊन लावलं.
लागलं की व्हायला लागलं.
यो का
जे वाटलं तुला, जे वाटलं तुला काय करीत नाही, गरीब आहे ते.
मग काय रे गरीब आहे, चावलं तर गरीब आहे.
काय तर गरीब आहे त्या दिवशी मागं लागले
हा मग त्याला खवळ लागतील जास्त.
पळायला होता त्याच्यापासून ते भुकलं येडा भोका
तिथं की
हा दे होय पुढं होय पुढं होय तिकडं फेकीत होती फेकीत होय की.
हो पुढं मी माहिती तो इथे
मोर मोर सुटती बाबा, येऊ दे जा,
अरे नाही ना सुटत
अर्धी किरा
अरे
येऊ दे,
घे मग,
मी मग इथं असली भीती ना.
सुटू देऊ नको बघ.
पलीकडेच गेली पाहिजे.
त्याची सुटत नाही, माझ्या नाही सुटत.
कोणतं वायर बांधा, वायर माझ्या पुढं बांधून ठेवलंय.
बसा येते का तुला? इतक्यावर कशाला पुढे येतो?
आता कशा भरायचे तू आज
I sir.
हा
अजून म्हणतात रे पुढे
आता
बरोबर तिथंच लागला ते हे करायला. बसा येते का तुला पोरा? हा इकडं फेक होय पुढं.
थांब की बाबा, कुठे बघू दे.
कोयते देऊ का?
कोणत्या तिला नाही करत एवढी.
तू चप्पल कुठं टाकली?
हाय रे बोल.
लेकराला ऐकते काय नाही ते आपण गेला असतात नुसतं जमलं.
अरे बाबा मला लय कंटाळा आला राव. दोन दिवस उघड काय रे कुठं इथं बस माग.
हम्म, लय हुशार आहे.
वर ये, वर ये.
काय होतं पळ.
तू पुढं.
झालं का लेवल झालं का बरं संगीत?
आम्हाला.
चला रे, उगा येड्यावून करू नका.
दाब बरं आता.
चला
हे लय मोठं ट्रॅक्टर आलंय.
चला. होय हजार कडीला घ्या ट्रॅक्टर आलाय पुढं.
पप्पा आपडी बघा आपडी.
झाली ना आता बरोबर आहे.
हा यंग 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 होय रे होय.
झाली ना बरोबर. झाली ना बरोबर.